जागे व्हा! अरे, या शेतकरी विरोधी पक्षाचं करायचं काय?
आज आपल्याला सर्व शेतकऱ्यांना हा जो दिवस, हा जो प्रसंग उद्भवलाय.
दुधावरती दोन शब्द बोलतो की दुधाचा विषय जो आहे, तर जिल्हा विकास अधिकारी यांच्याकडे मागणी केली व दुधाला उत्पादनाला खर्च किती येतो, तर त्यांनी माहितीच्या अधिकारात आम्हाला एक सांगितलं की 47 रुपये 95 पैसे या दुधाला बाजार खर्च येतो आणि तो खर्च येत असताना दुधाला बाजार, तर शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघत नाहीये. का निघत नाही? तर ह्याच्यामध्ये जे दलाल आहेत, मी दलालच म्हणेल, ते शेतकऱ्यांचं रक्त पिलं जातंय. दूध संघ असतील, दूध उत्पादक, दूध कंपन्या असतील, हे खूप प्रमाणामध्ये पैसे दुधाचे शेतकऱ्याचे खाल्ले जातात आणि याच्यामुळे शेतकऱ्यांना तो पूर्ण रक्कम मिळत नाहीये. आज मार्केटमध्ये 52 रुपये दुधाचा किरकोळ विक्री. आपण कृपया आमच्या सर्वांचं रक्त पिण्याचं काम काय कोणी करू नका. दुधाला बाजारभाव द्या, एवढंच मी ह्या सरकारला सांगू इच्छितो आणि मी माझी दोन शब्द.
कांद्याला हमी भाव, दुधाला हमी भाव, कांद्याला हमी भाव, दुधाला हमी भाव.
लाखोंचा पोशिंदा लाखोंचा पोशिंदा दुधाला हमी भाव, कांद्याला हमी भाव.
जगलाच पाहिजे. जगलाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
जागे व्हा, जागे व्हा.